नमस्कार. Halad rusli kunku hasla मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत बाळजाबाईचा अपमान झाल्याने बाळजाबाई रूममध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते आणि दुष्यंत किती दार वाजवत असतो तरीही ती उघडत नसते. आणि त्यावेळेला मग मुलाला समजवण्यासाठी आढळराव पाटील पुढे जातात आणि सांगतात, तुझी आई पहिल्यापासून असंच करते आणि तिची कितीतरी गोष्टी तुला अजून माहितीही नाही. असं म्हटल्यानंतर लगेचच दुष्यंत त्यांना म्हणतो, तुम्ही इथून निघून जा. आणि त्यावेळेला तू जात नाही. आणखी त्याला समजवण्याचा प्रयत्न करू लागतो, कितीतरी गोष्टी आहेत तुझ्या आईबद्दल तुला माहिती नाही. पण तो म्हणतो, तुम्ही इथून निघून जा, नाही तर मला तुमचा अपमान करावा लागेल. इकडे बाळजाबाईला ते क्षण आठवत असतात जेव्हा गावासमोर त्या मुलीमुळे आपली डील कॅन्सल झाली, त्या मुलीने आपली कशी नाचक्की केली हे सगळं बोललं जात होतं. तो झालेला अपमान तिच्या डोळ्यासमोरनं काही केला जात नसतो आणि ते क्षण आठवून आठवून तिला त्रास करून स्वतःला त्रास करून घेत तिथे ती रडत बसलेली असते. बाहेर दुष्यंत दरवाजा वाजवून वाजवून दमतो. शेवटी तो दरवाजा तोडून टाकतो आणि आतमध्ये जाऊन पाहतो तर काय, त्याची आई एक निश्चिंत पडलेली बसलेली असते. आणि त्या क्षणांना आठवत असते जेव्हा त्या मुलीमुळे तिचा अपमान झालेला असतो. तिच्यासमोर तिचा मुलगा दुष्यंत तिला आई हाक मारत असतो, त्याच्याकडेही तिचं अजिबात लक्ष नसतं. ती एकाच गुंगीमध्ये असते तिचा झालेला अपमान. दुष्यंत तिच्यासमोर जाऊन तिला आई म्हणतो तरी तिच्या त्या गोष्टीकडे लक्ष नसतं. त्या मुलीमुळे झालेला अख्ख्या गावासमोर अपमान आणि डेअरी विक न विकण्याचा निर्णय माघारी घेणे ते सगळं काही ते आठवत असते. आणि दुष्यंत तिच्यासमोर जाऊन बसतो आणि तिला आई म्हणून हाक मारतो आणि तिला कवटळून मिठी मारतो. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं, त्याला ती मायेने जवळ घेते आणि त्याच्या केसातनं हात फिरवू लागते. पण काही केलं तिच्यासमोरून तिचा झालेला अपमान काही जात नाही आणि तिला रडायला येत असतं की आपल्या मुलाचं आपण स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. इकडे पूजा मात्र ऑफिसमध्ये काम करत असताना तिला कंटाळा येतो. आता माझं काम कोणाकडनं तरी गोड बोलून करून घ्यावंच लागेल, पण कुठून कुठून करायचं म्हणून ती विचार करत असते. तिला लगेचच पाठीमागं बसलेला सौरव नावाचा मुलगा दिसतो आणि मग ती त्याला म्हणते, मला ना डेंटिस्टकडे जायचं आहे, माझी अपॉइंटमेंट आहे आणि मला इतके सगळे कामं पण आहे, काय करावं काही सुचेना. आणि नेहमीप्रमाणे तिला इम्प्रेस करण्यासाठी तो मुलगा म्हणतो, मी आहे ना, मला सांग तुझं काय काम आहे. पण ती म्हणते, तुला कसा त्रास द्यायचा, माझं ना खरं तर दात खूप दुखत आहे, डेंटिस्टकडे पण जायचं आहे, वेळ झाला आहे आणि हे मेल वगैरे पण पूर्ण करायचे आहे, कसं बनवू. पण तो म्हणतो, अगं मी आहे ना, मी तुझी मदत नक्की करेल आणि काही काळजी करू नको, सगळे मेल मला सेंड कर, सगळं काही तुझे कामं मी पूर्ण करून ठेवतो, अजिबात काळजी करू नको. मग ती त्याला म्हणते, thank you हं, तुझ्यामुळे माझं कितीतरी काम सोपं झालं. तिला नेहमीप्रमाणे मुलांना हातावर खेळायची सवय, त्याप्रमाणे त्या तिने त्या मुलालाही खेळवलं. तितक्यात तिथे बॉस येतो आणि दुष्यंतचं काही खबर बातमी त्याचं काही कळलं की नाही, फोनही लागत नाही, उचलत नाही. त्यावेळेला ती सांगू लागते त्याने सगळी पैशाची अ अरेंजमेंट केली आहे, त्याच्यासाठीच तो गावाला गेला आहे, लवकरच तो परत येईल, काळजी करू नका. इकडे दु थोड्याच वेळात दुष्यंतचा फोन येतो. दुष्यंत पूजाला फोन करतो. पूजा त्याला म्हणते, what a surprise, इतक्यात तुझंच नाव घेतलं, बॉसही तुझ्याबद्दल विचारत होते आणि तुझाच नेमका फोन आला. त्यावेळेला दुष्यंत म्हणतो, बॉसने पैशाबद्दल विचारलं असेल, तू त्याला काही सांगितलं नाहीस ना? पूजाला काहीच समजत नाही. पूजाला तो सांगू लागतो, इकडे ना सगळं स्पॉईल झालं, सगळं काही नष्ट झालं, कारण माझ्या आईने डेअरी विकायला काढली आणि डे डेअरीचा गावकऱ्यांनी विरोध केल्याने डेअरी विकण्याचा निर्णय माघारी घेतला. आता पैसे उभे करणं खूप अवघड झालं आहे. हे ऐकल्यानंतर पूजा मात्र एकदम पिसळून जाते आणि ती म्हणते, हे कसं काय शक्य आहे, तुला पैसे जमवावंच लागेल, तू मोठा बिझनेसमॅन होणार म्हणून मी माझ्या घरच्यांना सांगितलं आणि तू जर असा साधा नोकरी करणार नाईन टू फाय कामाला जाणारा मुलगा असणार साधारण माणूस असला तर मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. मी माझं आयुष्य असं नऊ ते पाच ह्या वेळेत घालवू शकणार नाही. मला ना हे तुझे जे कारणं आहे ते अजिबात पटत नाही आहे. असं म्हणत तू जर अपयशी ठरला तर आपल्या दोघांच्या नात्याबद्दल मला विचार करावा लागेल, असंच पूजाने स्पष्टच सांगून टाकलेलं असतं तिचं मत. आणि हे ऐकल्यानंतर दुष्यंत म्हणतो, माझीही स्वप्न आहे ती पूर्ण होत नाही आहे, त्याच्यामुळे माझी पण चिडचिड होत आहे ना, मग लगेच मी असं म्हणतोय का, असं बोलून तो फोन ठेवतो. पूजा आपल्या हातातनं चालली आहे, आपलं स्वप्नही आपल्या हातातनं चाललं आहे, ह्या गोष्टीचा त्याला त्रास होऊ लागतो. आणि पूजा मात्र इकडे विचार करते, मी चुकीच्या माणसाचा हात पकडला आहे का, हा खरंच श्रीमंत आहे की माझ्यासारखी नाटकं करतोय श्रीमंत असण्याची. जर हा श्रीमंत नसेल तर मला काहीतरी विचार करावा लागेल आणि ह्या कमी श्रीमंत मुलासोबत मला आयुष्यच घालवायचं नाही, मी आता याची चांगली चौकशीच करते. इकडे जयवंतरावने खबर बातमी काढली आणि बाळजाबाईला फोन करून सांगितलं की आपल्या बाबतीत ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ पसरवला आहे ती व्यक्ती एक मुलगी आहे, त्या मुलीचं नाव कृष्णा आहे. कृष्णा म्हणजे तीच ती जिने तुमचा अपमान केला, असं म्हणत जयवंत सांगू लागतो आणि म्हणतो, आज आत्ताच्या आत्ता मी तिथे जातो आणि त्या मुलीचं आयुष्य बरबाद करून ठेवतो, तिला सळू का पळू करतो. पण बाळजाबाई म्हणते, नाही थांब, त्या मुलीच्या नादी लागायचं नाही, आता इलेक्शन तोंडावर येत आहे. पण जयवंत काही केलं ऐकायलाच तयार नाही, आत्ताच जातो आणि सगळं उद्ध्वस्त करतो. पण गावकऱ्यांनी त्या मुलीला डोक्यावर घेतलं आहे. बाळजाबाई सांगते, जर आपण असं काय केलं तर सगळं गाव माझ्या विरोधात जाईल की त्या मुलीने मला विरोध केला म्हणून मी त्या मुलीचा काटा काढला, तसं व्हायला नको, थोडा दिवस शांत बसायला हवं आणि इलेक्शन तोंडावरती आहे, मला जिंकायचं आहे, त्यामुळे तू सबुरीने वाग. तो म्हणत असतो, नाही माझ्याकडनं आता सबुरी होणार नाही, आत्ताच्या आत्ता जातो. बाळजाबाई त्याच्यावर चिडतात, नाही म्हणजे नाही, संपला विषय एकदाचा, मी जर नाही सांगते तर तू कशाला जातोय, मी जेव्हा सांगेल तेव्हाच जायचं, आत्ता विषय संपला म्हणजे संपला.
आणि हे सगळं काही दुष्यंत ऐकतो आणि विचारतो कोणत्या मुलीने हे सगळं केलं आहे. तर दुष्यंतची आई त्याला सांगते की हे सगळं ती मुलगी आहे ना कृष्णा, तिच्यामुळे घडले. अख्ख्या गावासमोर तिने माझे नाक कापलं आणि हा व्हिडिओ पण तिनेच व्हायरल केला जो गुप्त ठेवायचा होता. हे समजल्यानंतर दुष्यंत मात्र आता तावातावाने हा कृष्णाच्या घराच्या बाहेर जातो आणि ए पोरी ए बाहेर ये असं म्हणत तो तिथे चिडचिड करू लागतो, उद्धटपणे बोलू लागतो. कृष्णाला काही बोलण्याची संधीच तो देत नाही आणि तिच्यासमोर जाऊन तिला म्हणतो तुझ्यामुळे आज माझं इतकं मोठं स्वप्न अर्धच राहिलं आणि माझ्या स्वप्नांपासून तू मला दूर केलं म्हणून मी तुला कधीच माफ के करणार नाही. आणि माझा व्हिडिओ, माझ्या आईचा व्हिडिओ तू ती तुझ्या फोनमधनं व्हायरल केला आणि अख्ख्या गावाला भडकवलंस आणि धोर धरणं आंदोलनाला तिथे येऊन बसलात आणि हा सगळा विरोधपट करून तुम्ही तुमचं विजय तर मिळवला आहे पण माझ्या स्वप्नांचा चुराडा चुराडा केला आहे आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालं आहे, तेव्हा मी तुला कधीच माफ करणार नाही असं म्हणत तो कृष्णाशी बोलत असतो. कृष्णाला मात्र काहीच समजत नाही, तुम्ही माझ्यावर कसला आरोप करताय, खरं सांगते मी असलं काहीही केलेलं नाही. पण तो म्हणतो तू खूप शातीर दिमाग आहे, मला समजलं आहे, तू स्वतःला म्हणतेस ना मी काही केलं नाही, मी निरागस आहे, पण नाही, तू तशी नाही, तू खूप कपटी आहेस. तू माझ्या आईचा अपमान केला, माझ्या आईचा अख्ख्या गावासमोर अपमान केला, माझी स्वप्नांचा चुरडा केला, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त तू आहे आणि तुझ्याचमुळे आमच्या घरात अशांती झाली आहे, वाद निर्माण झाले, आमच्या घरात इतकं खराब वातावरण, हे सगळं काही फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. माझ्या आयुष्यात कोणीच माझा शत्रू नव्हता, पण आजपासून मी तुला माझा सगळ्यात मोठा शत्रू मानतो आणि तुला मी कधीच माफ करणार नाही. आता शत्रू झालोच आहे तर पुढे मी तुझ्या आयुष्यात किती संकट आणतो हे तू पाहतच राहा, अशी धमकी देऊन तो निघून जातो. आणि इकडे मात्र आपल्या कृष्णाला काहीच उमगत नाही की आपण नक्की चूक तरी काय केली आहे आणि कसला आरोप तो माझ्यावर लावतोय, मी कोणता व्हिडिओ व्हायरल केला, मला काही जमत पण नाही यातलं, आणि हा माझ्यावर सरळ धडधडीत आरोप करून निघून गेला आणि मला तू माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा शत्रू आहे असंही बोलला. आणि त्या व्हिडिओबद्दल बोलत होता, तो व्हिडिओ कोणता असेल आणि काय असेल. इकडे स्वाती ना कृष्णाला आवाज मा देत असते पण तिचं लक्ष नसतं, तेव्हा तिच्याजवळ जाऊन स्वाती तिला विचारू लागते, अगं कसल्याच गुंगीत आहे तू, काय झालंय? तेव्हा ती सांगू लागते, तो पाहुणा रात्री आला, त्याने मला नाना प्रकारचे बोलणं केलं, त्याने माझ्यावर आरोप लावला की मी व्हिडिओ व्हायरल केला आहे. आता कसला व्हिडिओ आणि मी का व्हायरल करू, मला काय करायचं आहे? त्याचं म्हणणं आहे की गावकऱ्यांना मी भडकवलं आणि तिथे आंदोलनाला घेऊन गेले आणि डेअरीची डील कॅन्सल झाल्यामुळे तो माझ्यावर चिडलाय. आता मी बब्याला सांगितलं आहे की तो व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला तू शोधून काढ आणि ज्याने कोणी केला असेल त्याला तर मी उभा कापून चिरून ठेवते की नाही पाहच, असं बोलत असते. त्यावेळेला खरं तर स्वाती हसते आणि म्हणते, दरवेळेला जो तुझा पाहुणा आहे ना बुंगाट, तुला कसं काय भेटतो गं? मला तर असं वाटते देवाने तुझी आणि त्याची बरोबर गाठ बांधली आहे. तर त्याच्यामुळेच तुम्ही दरवेळेला एकमेकांच्या समोर येतात. तितक्यातच कृष्णा म्हणते गाठ नाही तो फास आहे, फास माझ्या गळ्याला लागणारा, त्याच्यापासून दूरच राहिलेलं बरं. तितक्यात बाब्या तिथे येतो आणि काकांची मामांची शेळी जरा अडकली आहे कालपासून, तिला सोडव बरं असं म्हणायला लागतो. त्यावेळेला ती म्हणते बरं चल चल, घाईघाईने निघू लागते आणि दोघंही तिकडे मामाच्या घरी जातात. तिकडे मामाच्या घरी गेल्यानंतर आपल्या शेळीचं काय झालं म्हणून काळजीत मामा मामी असतात. रात्रीपासून बिचारी अडकली आहे, मोकळी होईनाशी झाली, <coughs> तिच्यासाठी काळजी वाटत असते. कृष्णाने दोघांनाही येऊ नका सांगितलेलं असतं. मग तितक्यात कृष्णा येते. कृष्णा आल्यानंतर लगेच हातपाय धुते आणि काय झालं म्हणून सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. मामांना बाब्या सांगतो की जरा शांतता घ्या आणि काहीतरी खुशखबरच देईल कृष्णा. कृष्णा मग सांगू लागते की तुमची बकरी व्यवस्थित प्रस्तुत झाली आहे, छानसं तिचं बाळपण आहे, त्यामुळे काळजी करू नका. मग तुझ्यामुळेच ह्या आमच्या बकरीचा जीव वाचला. तू ना शिकलेली जरी नसली तरी आमच्यासाठी ना जनावरांची डॉक्टर तूच आहे. तू हात लावला का तिथे सगळं काही छान होतं. आणि तुला किती पैसे देऊ विचारल्यानंतर लगेचच कृष्णा म्हणते पैशाची बातच करू नका, पैसे हे तुम्हालाच राहू द्या, तुम्ही ना मला मस्त दूध द्या, त्या दुधाची कच्च्या दुधाची मी खरवस बनवते आणि मस्त खाते. असं म्हटल्यानंतर सगळेजण हसू लागतात. आणि खरंच कृष्णा किती उदार मनाची आहे, सगळं काही फ्रीमध्ये करते आणि कसल्याही प्रकारचा मोबदला ती घेत नाही. आणि खरंच फक्त चांगलं व्हावं, बाळाची काळजी घ्या, काय काय करायचं सगळं सांगून कृष्णा तिथून मग निघून जाते. आणि कृष्णाचं सगळेजण कौतुक करत असतात, खरंच कृष्णा खूप चांगली आहे. इकडे मात्र दुष्यंत त्या त्याचा जॉबवर जायला निघत असतो शहराकडे आणि त्याची आई त्याची दृष्ट काढते. दृष्ट काढल्यावर खूप धूर आणि ठसका होऊ लागतो आणि खरंच दुष्यंतला खूप भयंकर नजर लागली आहे, त्याच्यामुळे इतका खोकला आणि धूर होतोय. आणि दुष्यंत म्हणतो हे असलं काही नाही, तुमचं फक्त अंधश्रद्धा आहे ही. आई म्हणते अरे मुलगा आपल्यापासून दूर जाणार म्हटल्यावर आईला काळजी असते, त्याला दृष्ट लागू नये, त्याला कसल्याही प्रकारचं संकट येऊ नये म्हणून आई काळजी घेत असते. मात्र दुष्यंत फार चिडलेला असतो. तो म्हणतो काय उपयोग त्याचा, आता उशीर झाला, तू माझं स्वप्न पूर्ण करू शकली नाही, माझ्यासाठी तू काहीच करू शकलेली नाही. त्यावेळेला ती म्हणते इलेक्शन झालं की मी उप लगेच पैसा उभा करेल, फक्त आता इलेक्शन होऊ दे, इलेक्शनमधनंच मला पैसा मिळेल आणि तुझी सगळी स्वप्न मीच पूर्ण करेल असं आई त्याला वचन देते. पण आईला तो म्हणतो आता उशीर झाला, माझे स्वप्न तू पूर्णच करू शकणार नाही असं बोलून तो तिथून निघून जायला तयार होतो. तो गेल्यानंतर इकडे बाळजाबाईला खरंच चुरचूर लागते, आपला नवराही काही कामाचा नाही ह्या गोष्टीनेही तिला संताप होत असतो. कृष्णा एक शहराकडे जात असते, तिला गाडी भेटत नाही, एका गाडीला हात करते तर ती गाडी बुंगाट पाहुण्याची असते आणि तो गाडी थांबवतो. पण गाडीत खरं तर पेट्रोल संपले, त्याने टेन्शनमध्ये पेट्रोलही भरलेलं नसतं. आता तू पेट्रोल आणून दे तेव्हाच गाडी चालू होईल. तेव्हा ती एका माणसाकडनं टपरीकडनं पेट्रोल घेऊन येते. गाडीत दोघंजण बसतात आणि शहराकडे जायला निघतात. पुढे जी धमाल होणार ती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.